आता वेळ आली आहे Lifestyle डिसिजेसपासून स्वातंत्र्य मिळवायची, ते पण आयुर्वेदिक पद्धतीने. जर Diabetes, Blood Pressure, ओबेसिटी हे सर्व आजार आपल्याला आजच्या Lifestyle ने दिले आहे, पण ह्या आजारांना आपल्याला जर टाळायचं असेल तर Ayurveda सांगतो, prevention is better than cure. Ayurveda सांगतो की दिनचर्या, ऋतुचर्या, योग, प्राणायाम यांचा जर रोजच्या जीवनात अंतर्भाव केला तर निश्चितच आपण Blood Pressure, शुगर हे सर्व नियंत्रणात ठेवू शकतो. त्याचबरोबर Ayurveda सांगतो की शरीर, मन आणि आत्मा यांचं संतुलीकरण म्हणजेच आरोग्य आहे. Ayurveda जर आपण फॉलो केला तर निश्चितच आपण आजच्या धकाधकीच्या ह्या जीवनामध्ये चांगलं आयुष्य जगू शकतो, स्वस्थ आयुष्य जगू शकतो. तर ह्या सर्व आजारांपासून मुक्तता मिळवण्यासाठी आयुर्वेदाचा निश्चितच आपण वापर केला पाहिजे. Ayurveda हे भारताने जगाला दिलेलं एक वरदान आहे. Ayurveda प्राचीन काळी हजारो वर्षांपूर्वी ऋषी मुनींनी जे तपश्चर्या केली किंवा त्यांनी जे निसर्गाशी एकरूप होऊन जे ज्ञान प्राप्त केलं ते आहे Ayurveda. Ayurveda याचं जर वापर आपण पूर्ण जगात महत्त्व का वाढत आहे तर त्याचं त्यांना फायदा दिसून येतो आहे, तर त्याचा आपल्याला निश्चितच अभिमान वाटला पाहिजे. ह्या एन्शियंट विजडमचा आपण जगाला ओळख करून दिली आहे, त्यामुळे याचा आपल्याला निश्चितच प्राऊड वाटलं पाहिजे. जय Ayurveda, जय हिंद.